लाईफमध्ये ना बऱ्याचदा केवळ वाद नको किंवा आत्तापुरता विषय संपावा म्हणून आपण बऱ्याच गोष्टी मान्य करत राहतो. एखाद्या व्यक्तीचा जाच किंवा एखाद्या व्यक्तीचं म्हणणं आपल्याला पटत नसेल तरी आपण ते सहन करत राहतो आणि काही दिवसांनी ही व्यक्ती नक्की सुधारेल असं तुम्हाला वाटत असतं. पण मला सांगा, खरंच असं होतं का? आणि मग एक दिवस ज्या वेळेला तुम्ही तुमची मतं मांडायला लागता किंवा ज्या वेळेला तुम्ही वेगळा स्टँड घ्यायला लागता त्यावेळेला मात्र तुम्ही विद्रोही आहात या दृष्टीनं तुमच्याकडं पाहिलं जातं. तेव्हा हे जर तुम्हाला टाळायचं असेल तर परिस्थितीशी तडजोड म्हणून तुम्ही एखाद्या व्यक्तीपुढे सरेंडर होत असला तरी स्वतःचं मत परखडपणे मांडायला किंवा तुम्ही सहमत आहात का नाही आहात हे त्या व्यक्तीला सांगायला नक्की विसरू नका.